तूळ राशीसाठी 9 जुलैपासून घडणारे चार मोठे बदल काहीच करता येणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तूळ राशी ही सौंदर्य, समतोल, न्यायप्रियता आणि सौम्यतेची राशी म्हणून ओळखली जाते. पण 2025च्या 9 जुलैपासून या राशीच्या जीवनात असे काही चांगले, सकारात्मक आणि नियतीने आखलेले बदल होणार आहेत, जे थांबवणे शक्यच नाही. यामध्ये तुमचे प्रयत्न कमी आणि ब्रह्मदेवाची योजना अधिक प्रभावी असेल. या लेखात आपण हे चार बदल, त्यामागचे ज्योतिषशास्त्रीय विश्लेषण, आध्यात्मिक दृष्टिकोन, भावनिक परिणाम आणि मार्गदर्शन सविस्तर पाहणार आहोत. पहिला बदल, आर्थिक क्रांती, दरिद्रतेपासून सुटकेची सुरुवात. आर्थिक अडचणीचा अंत. तूळ राशीच्या जातकांना गेल्या काही काळात आर्थिक दडपण, नको ते खर्च, कर्ज, आर्थिक फसवणूक किंवा विनाकारण गुंतवणुकीचा त्रास सहन करावा लागला. पण 9 जूनपासून शुक्र आणि बुध यांचा प्रभावी संयोग होत आहे, जो धनलाभाचे, स्थैर्याचे आणि श्रीमंतीचे संकेत देतो. अचानक धनलाभ, जुने पैसे परत मिळणे, काहीतरी विकून नफा मिळणे, नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण होणे, फ्रीलान्स, बिझनेस ऑफर मिळणे हे शक्य आहे. ही घडामोड तुम्ही थांबवू शकणार नाही, कारण ही कर्मफळाची देणगी असेल. धनवृद्धीचे आध्यात्मिक कारण, तुमच्या पाप पुण्याच्या संचितात आता पुण्याचा प्रभाव वाढतो आहे. त्यामुळे श्रीलक्ष्मीची कृपा तुमच्यावर होते आहे. काही वेळा आपण प्रयत्न न करता जेव्हा संपत्ती मिळते, तेव्हा ती ब्रह्मदेवाकडून आलेली असते, हे लक्षात ठेवा. दुसरा बदल, प्रेम, संबंध, नाती आणि माफ करण्याची सुरुवात. हृदयातील जुने जखमा भरून निघतील. 9 जुलैनंतर चंद्र आणि शुक्र दोघांनी भावनिक संतुलन निर्माण करतील. त्यामुळे तुमच्यातून द्वेष, सूड, राग आणि नाराजी निघून जाईल. माफ करण्याची ताकद येईल. प्रेमात यश. आतापर्यंत जेव्हा प्रेमात धोके, गोंधळ किंवा एकतर्फी भावना होती, ती आता बदलणार आहे. समोरची व्यक्ती तुमच्याशी ओपनली संवाद साधू लागेल. नव्या नात्याची सुरुवात होऊ शकते. कौटुंबिक शांतता, घरातले तणाव, आई वडिलांशी मतभेद, नवरा बायकोमधील वाद हे सर्व निवळतील. तुम्ही बोलण्याऐवजी ऐकायला शिकाल. भावनिक समाधानाचे आध्यात्मिक रूप, प्रेम आणि दया या दोन शक्ती वृषभातील शुक्र आणि तूळ राशीतील स्वामी यांच्या संयोगातून प्रबळ होतात. यामुळे नात्यांमध्ये देवत्वाची अनुभूती होईल. तिसरा बदल, करिअरचा टप्पा, नियती स्वतः निर्णय घेईल. पदोन्नती किंवा नवीन संधी. 9 जुलैपासून सूर्य, मंगळ आणि गुरु यांचा त्रिकोण योग करिअरमध्ये चमत्कार घडवू शकतो. तुम्ही प्रयत्न केलात की नाही याचं महत्त्व नसेल, संधी तुमच्यापर्यंत येईलच. नवे कॉन्ट्रॅक्ट्स, बिझनेस एक्सपान्शन, ज्यांचं स्वतःचं काम आहे त्यांना नवे भागीदार मिळू शकतात किंवा नवे शहर, देश यामध्ये विस्तार होईल.
सरकारी परीक्षा, इंटरव्ह्यूत यश. ज्यांनी फार आधी प्रयत्न करून गप बसले होते त्यांना अचानक पास होण्याची शक्यता निर्माण होते. नियतीचा खेळ. तूळ राशीवर ब्रह्मदेवाची कृपा 9 जुलैपासून विशेष होणार आहे. त्यामुळे जिथे ते शक्य नाही असं वाटत होतं तिथे हे झालंच कसं अशी भावना निर्माण होईल. चौथा बदल, मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रवास. मनाच्या गोंधळाला पूर्णविराम. गेल्या काही महिन्यांपासून ज्या प्रश्नांनी तुमचं डोकं पोखरलं होतं त्यांची उत्तरं सापडणार आहेत. हे उत्तर कुठल्याही माणसाकडून नाही तर तुमच्याच अंतरात्म्यातून येणार आहे. ध्यान, मंत्र, साधना यामध्ये रुची. तुम्हाला रात्री ध्यान करावं वाटेल, एखाद्या देवस्थानाला भेट द्यावीशी वाटेल, तुमचं मन याला पूर्णपणे तयार होईल. ही परिवर्तनाची सुरुवात असेल. देवाचे संकेत. स्वप्नामध्ये काही संकेत येणे, एखाद्या पुस्तकामध्ये एखादी ओळ मनाला भिडणे, कोणीतरी अनोळखी व्यक्ती जणू देवाचा दूत असल्याप्रमाणे सल्ला देणे, अशा गोष्टी घडतील. आत्मप्रबोधन. सगळं काही असूनही रिकामेपण वाटत असेल तर आता तुमचं अंतर्मन जागं होणार आहे. तुम्ही स्वतःला ओळखण्याच्या मार्गावर चालू लागाल. चारही बदलांचे एकत्रित आध्यात्मिक रहस्य. या चारही बदलांचा एक गूढ धागा आहे, तो म्हणजे कर्मफळाचं फळ फुलण्याचा काळ आता आलाय. आपण बऱ्याचदा आयुष्यात बरंच काही सहन करतो, पण कधीच विचार करत नाही की आपण जे सहन केलं त्याचं फळ कधी मिळेल. ते फळ 9 जुलैपासून तुमच्या दिशेने येत आहे. हे बदल थांबणार नाहीत, कारण हे ग्रहांच्या विशिष्ट स्थानामुळे निश्चित झाले आहेत. हे ब्रह्मदेवाच्या लेखात आधीच लिहिलं गेलं आहे. हे तुमच्या आतल्या परिवर्तनाचीच परिणती आहेत. तूळ राशीसाठी उपाय व मार्गदर्शन. हे कराल तर परिणाम अजून वाढतील. 1. शुक्रवारी खीर, साखर, दही यांचा नैवेद्य अर्पण करा. 2. ओम श्रीं श्रीये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. 3. मनात चीड, राग आला तरी तो बाहेर व्यक्त करू नका. 4. पांढऱ्या वस्त्रांचा वापर करा. 5. गरजू स्त्रीला सौंदर्य प्रसाधने किंवा वस्त्र दान करा. 6. दर शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या चरणांना गुलाबजल अर्पण करा. शेवटचा संदेश. 9 जुलैपासून तूळ राशीच्या आयुष्यात घडणारे चार बदल हे एक प्रकारचे दिव्य संक्रमण आहे. तुम्ही ते थांबवू शकणार नाही, कारण ते फक्त तुमच्यापुरते मर्यादित नाहीत, ते ब्रह्मांडाच्या नियोजनाचा भाग आहेत. त्यामुळे डोळे उघडे ठेवा, मन शांत ठेवा आणि या बदलांचे स्वागत करा. हे फक्त चांगलेच होणार आहे आणि हे थांबवता येणार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.